चिपळूणातील शंकरवाडी रोड येथील अल्ताफ अय्यूब नाईक यांच्या घरावर सोमवारी रात्री वीज पडून खूप नुकसान झाले आहे. सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी इलेक्ट्रिकल व इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे निकामी झाले आहेत. बोरिंग, इन्व्हर्टर्स, CCTV जळून खाक झाले आहे. वायफाय बाद झाला असून पाण्याची RCC टाकीला तडेही गेले आहेत. शिवाय कौलेही फुटले आहेत. शासकीय पंचनामा झाला असून लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचे समजते आहे. अखंड कुटुंब मानसिक तणावाखाली आहे. अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी भेट देऊन वस्तुस्थितीची पाहणी केल्यानंतर शासकीय आर्थिक सहाय्य लवकरात लवकर मिळावे अशी मागणीही केली आहे. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.